नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. लाडकी बहिण योजना या संदर्भातली ही व्हिडिओ आहे, कारण बऱ्याच जणांच्या अकाउंटमध्ये, बऱ्याच बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि काही ठिकाणी पैसे आले नाहीत. मग पैसे आले नाहीत याची नेमकी काय कारणं आहेत, मग ते पैसे गेले तरी कुठं, तर त्यासाठी ही व्हिडिओ आपल्याला बघावी लागेल. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आणि याच्यामध्ये खूप महत्त्वाची माहिती आहे, कारण कधी कधी काय होतंय की पैसे जे आहे ते वेगळ्याच अकाउंटला जातात. मग नेमकी काय गडबड आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात घेऊयात. तर बघा मित्रांनो, आपण लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म आहेत ते आपण भरले सर्वांनी आणि फॉर्म भरत असताना सगळ्यात पहिली गोष्ट बँकेचं जे अकाउंट आहे ते अकाउंट तुम्ही लिंक केलेलं असेल, तो बँकेचा अकाउंट नंबर तुम्ही दिलेला असेल. बऱ्याच ठिकाणी एक नवीन अकाउंट नंबर तयार करण्यात आला किंवा बऱ्याच ठिकाणी नवीन अकाउंट ओपन करण्यात आलं. बऱ्याच महिलांनी नवीन अकाउंट उघडलं आणि नवीन अकाउंट उघडून ते तो अकाउंट नंबर जो आहे तो या फॉर्ममध्ये दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. परंतु प्रॉब्लेम असा झाला की काही ठिकाणी हा जो नवीन अकाउंट नंबर दिलेला ज्या बँकेचा, तिथे तुमचं आधार कार्ड लिंकच नव्हतं, असं झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी. मग आधार कार्ड लिंक नसल्यामुळं प्रॉब्लेम असा झाला की पैसे बँकेमध्ये आले नाही, तिथं इनॅक्टिव्ह दाखवलं गेलं आहे. परंतु काही जणांचं अकाउंट ॲक्टिव्ह आहे, परंतु त्यांचे पैसे त्यांच्या दुसऱ्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा झालेत, परंतु ते त्यांना माहिती नाही. तर ते आपण माहिती करून घेतलं पाहिजे नेमके तुमचे कुठल्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले असावेत. कारण झालं होतंय कसं की आपण कधीतरी चार पाच वर्षापूर्वी एखाद्या बँकेमध्ये अकाउंट उघडलेलं असतं आणि तिथे आपला आधार नंबर जो आहे तो लिंक झालेला असतो आणि त्या बँकेमध्ये तुमचे पैसे जाण्याची शक्यता आहे. तर नेमकं कुठल्या बँके मध्ये तुमचे पैसे जाऊ शकतात आणि कुठल्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक आहे किंवा कुठंच लिंक नाही, हे आपण अगोदर या व्हिडिओतून समजून घेऊयात आणि मग पुढे जाऊयात. बघा कसं झालंय की ज्या बँकेला तुमचं आधार लिंक आहे त्याच्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेले असावेत याची दाट शक्यता आहे. ओके, तर बघा नेमके काय प्रोसिजर आहे हे चेक करण्याची की बाबा तुमचं आधार कार्ड नेमकं कुठल्या बँकेला लिंक आहे ते आपण पहिलं समजून घेऊयात. तर त्यासाठी आपण गुगलवरती जाऊयात. तर अशा प्रकारे गुगलला जायचं आहे आणि D B T Bharat G O V dot in he G website आहे यावरती जायचं आणि डी बी टी भारतवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डी बी टी भारतवरती क्लिक केल्यानंतर आपण या वेबसाईटवर आल्यावर इथं कॉर्नरला बघा सिटीजन बँक अकाउंट आधार वगैरे हे काय दिसतंय, यावरती आपल्याला इथे क्लिक करावं लागेल. इथे क्लिक केल्यानंतर खाली लॉग इन आपल्याला करायचं आहे. लॉग इनवरती आपण क्लिक करूयात आणि लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक इंटरफेस येईल बघा असा. तर लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथं आपला आधार कार्ड नंबर जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे. जो काही आधार कार्ड नंबर आहे तो आपल्याला या ठिकाणी आपला टाकायचा आहे. तर आपण आधार कार्ड नंबर टाकूयात. यानंतर इथे हा कोड जो आपल्याला दिसतोय तो कोड आपण या ठिकाणी एंटर करूयात. आता हा कोड टाकल्यानंतर log in with O T पीवरती आपण क्लिक करूयात, म्हणजे आपल्या मोबाईलवरती आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथे एंटर करायचा आहे. तर हा ओ टी पी ॲड केल्यानंतर आपल्याला खाली लॉग इनचं बटन आहे, त्या लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडासा एरर येतो. आता हा एरर बऱ्याच ठिकाणी येतोय कारण आपल्याला दोन वेळा हे लॉग इन करायचं आहे, म्हणजे एकदा केल्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्यांदा आपल्याला लॉग इन करावं लागेल. तर बघूयात आपण काय येतं नेमका.
तर बघा अशा प्रकारे एरर येतो. पुन्हा एकदा लॉग इन आपण करूयात, कारण दोन वेळा लॉग इन करावं लागतं, कारण बऱ्याचदा आम्ही प्रयत्न केला दोन वेळा तुम्हाला लॉग इन करावं लागतं आणि दुसऱ्यांदा पुन्हा एकदा तीच प्रोसेस आहे. लॉग इन करायचं आहे आपल्याला, आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर तो खाली जो कोड आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे आणि कोड ॲड ॲड केल्यानंतर एक ओ टी पी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल, तो ओ टी पी या ठिकाणी इथं ॲड करायचा आहे, कारण ही प्रोसेस तुम्हाला इथं दोनदा करायची आहे. ओके, आता आपण ओ टी पी टाकूयात. तर जो ओ टी पी आहे तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे दुसऱ्यांदा आलेला आणि त्यानंतर लॉग इन करायचं आहे. आता आपलं लॉग इन होईल या ठिकाणी व्यवस्थित. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला इथे खाली बघा बँक सीडिंग स्टेटस दिसेल तुम्हाला, इथं बँक सीडिंग स्टेटस वरती बघा इथं बँक सीडिंग स्टेटस आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला डिटेल्स येणार आहे. तुमचा ही जी डिटेल्स आहे ही आपण या ठिकाणी आता बघून घेऊयात. तर बघा या ठिकाणी इथं दिसून येतंय आपला आधार नंबर, त्याचे चार आकडे शेवटचे दिसतात आणि खाली बँक नेम आहे पंजाब नॅशनल बँक. म्हणजे हा जो आधार कार्ड नंबर आहे तो पंजाब नॅशनल बँकला ऑलरेडी लिंक आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही म्हणजे आमच्याकडे एकाने एका बहिणीने एक वेगळा महाराष्ट्र बँकेचा अकाउंट नंबर दिला होता, परंतु त्याच्यात जमा न होता पंजाब नॅशनल बँकेच्या अकाउंटवरती हे पैसे आले, कारण आधार जो कार्ड आहे तो आधार नंबर जो आहे तो पंजाब नॅशनल बँकेला लिंक होता. आणि मग इथं खाली ॲक्टिव्ह आलं पाहिजे बरं का. ॲक्टिव्ह आलं असेल तर पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले असतील किंवा होतील, परंतु इनॲक्टिव्ह झालं तर समजायचं की आपला आधार कार्ड जो आहे तो बँकेला लिंक नाही आहे कुठल्याच, त्यामुळे ते इनॲक्टिव्ह असेल तर ते ॲक्टिव्ह करा. बँकेमध्ये जाऊन आधार कार्ड आधार कार्ड घेऊन जा आणि आधार नंबर जो आहे तो तुमचा बँकेच्या अकाउंटला लिंक करा. तर बघून घ्या तुम्ही नेमका तुमचा आधार नंबर कुठल्या बँकेला लिंक आहे, त्या बँकेमध्ये पैसे आलेत का चेक करा, नसतील आले तर मग बँकेमध्ये जाऊन तुम्ही विचारू शकताय. धन्यवाद.